पुरेसा पाऊस पडून देखील कल्याण पश्चिमेतील काही प्रभागात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. केडीएमसी प्रशासनाला वारंवार सांगून देखील प्रशासन लक्ष देत नसल्याने शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी केडीएमसी मुख्यालयात आयुक्त कार्यालयाबाहेर अर्धनग्न होत ठिय्या मांडत आंदोलन केले. खडकपाडा परिसरात असलेल्या पाण्याचा वॉल खाली दबला गेल्याने ठणकरपाडा, बेतुरकरपाडा, शिवाजीनगर आदी भागात पाणी पुरवठा होत नाही. याबाबत पाणी पुरवठा विभागाला, केडीएमसी आयुक्तांना वारंवार सांगून देखील या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याने आज हे आंदोलन केले असल्याचे मोहन उगले यांनी सांगितले आहे.
साहेब, बसू नका. साहेब, प्लीज बसू नका. साहेब, प्लीज उभे राहा. साहेब, प्लीज, प्लीज.
सरक, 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 सरक.
साहेब, प्लीज असं बसू नका ना साहेब.
मेसेज टाकलेला आम्ही.
साहेब, पण असं नका ना बसू प्लीज.
नाही, मग तुमच्या अधिकाऱ्यांना मेसेज टाकला.
हो साहेब, टाकला, पण तुम्ही असं नका ना बसू साहेब. खुर्ची देते ना बसायला. साहेब, खुर्चीवर बसा ना. साहेब, असं खाली नका ना बसू. खुर्ची दे नाही.
एक सेकंड, एक.
सन्माननीय आयुक्त महोदय यांना वारंवार मी मेसेज टाकतो की कल्याण पश्चिममध्ये माझ्या चारही प्रभागांमध्ये मोठी पाण्याची समस्या आहे. त्या समस्येचं निराकरण करण्यात यावं असं मी आणि संबंधित जे अधिकारी जे हे घडून आणतात त्या अधिकाऱ्यांना मी विनंती केली आणि सांगितलं की हे जे जाणून बुजून चाललेला प्रश्न आहे पाण्याचा, हा लवकरात लवकर निकाली काढा. आज यांच्या खात्याअंतर्गत जी भांडणं होती ती भांडणांना मुख्य कारण आज खडकपाडा चौकामध्ये असलेला 400चा वाल, ह्या लोकांनी वालमध्ये सेटिंग करून वाल जमिनीमध्ये दाबून टाकला आणि यांच्या अंतर्गत धुसफूस चालू होती. मी संबंधित अधिकारी जे घोडे आहेत यांना वारंवार तक्रार केली, वारंवार मोर्चे आणले, परंतु प्रशासन काही स्वतःची चूक मानायला तयार नाही. आज ते प्रत्यक्षतः उघडकीस आलं आणि तशा प्रकारचं मी निवेदन श्री घोडे यांना केलं की बाबा हे असं आहे. ते बोलले असं काय करू नका, मी ह्या प्रश्नावर तोडगा काढतो. गेले 1.5 वर्षापासून मी ह्या ठिकाणी बसतो, वेगवेगळे आंदोलन करतो, परंतु जर का असं प्रशासकीय राजवटीमध्ये राजकीय लोकांना अशी वागणूक मिळत असेल तर हे दुर्दैव आहे.